घेता जीवनाचा?
आता आनंद घेतो मी, एन्जॉय करायचा.
एन्जॉय करायचा.
हे उद्देश म्हणजे पांडुरंगाच्या चरणावर डोकं ठेवायचं. तुम्हाला सांगतो, माझ्या घुटण्याचा खूप त्रास आहे. डॉक्टरनी मला पैदल चालायला किंवा जिना चढायला मनाई केला आहे.
बरोबर. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पंढरपूर वारी, सायकल वारी. तर सोलापूरहून निघालो आणि आता आपण आलो आहोत वारी मार्गावर. मोहोळ या ठिकाणावरून आपण समोर निघालो. आपल्यासोबत सायकल वारीचे सदस्य आहे, आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया. तुमचं नाव?
माझं नाव मधुकर राजमलवार.
कुठे राहता तुम्ही?
मी नागपूरला राहतो.
आणि तुमचं वय?
वय 74 आहे.
ओके. तुम्ही ऐकता किंवा बघितलं असेल की या वारीमध्ये मोस्टली 50च्या वरचे गृहस्थ या वारीला आले आणि सायकलिंग करत ते येऊन आमच्या या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. तुमचा व्यवसाय किंवा तुम्ही कुठे ड्युटी करत होता?
मी अगोदर रेल्वेमध्ये ड्युटी करत होतो. तिथून रिटायर झालो.
ओके. आता एन्जॉय, आनंद. आता आनंद घेता जीवनाचा.
आता आनंद घेतो मी, एन्जॉय करायचा.
एन्जॉय करायचा. सायकल वारीला येण्यामागे तुमचा उद्देश काय? पंढरपूरला फक्त विठ्ठलाला बघायचा का सायकल वारीचा जो थरारक अनुभव आहे तो घ्यायचा? काय सांगाल तुम्ही?
हे उद्देश म्हणजे पांडुरंगाच्या चरणावर डोकं ठेवायचं.
अगदी बरोबर. तर तुमचा जो आतापर्यंतचा प्रवास झाला, याच्यातला काही क्षण असतील की जे क्षण तुम्हाला आवडले, ते कोणते क्षण आहे ते सांगू शकाल?
मी तुम्हाला सांगतो, माझ्या घुटण्याचा खूप त्रास आहे. डॉक्टरनी मला पैदल चालायला किंवा जिना चढायला मनाई केला आहे. परंतु या वारीमध्ये मी जेव्हापासून सुरुवात केली 15 तारखेपासून, ना माझ्या घुटण्याचा त्रास झाला ना काही ना काही. मी सुखरूप आपल्या पांडुरंगाच्या दर्शनात.
बघा, टोंगळ्याचा त्रास असून पण ते सायकल वारीला आले आणि काय चमत्कार म्हणावं की काय जोश म्हणावं यांचा, की तो दुखणं दूर झालेला आहे आणि हे सायकल चालवत या प्रवासात, या वारीच्या प्रवासात ते सायकल चालवत येत आहे. तुम्ही इतके फिट आणि तंदुरुस्त आहात. तुम्ही सायकलची प्रॅक्टिस रेग्युलर तुम्ही सायकलिंग करता की केव्हापासून सायकलिंग तुम्ही सुरू?
आता मी एक महिन्यापासून सायकलिंगची सुरुवात केली आहे.
ओके. बघा, माऊलींनी आता फक्त एक महिन्यापासून सायकलिंगची सुरुवात केलेली आहे आणि प्रॅक्टिस सुरू आहे आणि त्यांचा उत्साह आणि जोश बघून तुम्हाला पण आनंद व्हायलाच हवा. आणि जर तुम्ही पण सायकलिंग करत आहात किंवा इच्छा असेल तर लाईक जरूर करा. तुम्ही इतके फिट आणि तंदुरुस्त आहात, काही सांगू इच्छिता की लोकांनी फिट आणि तंदुरुस्त राहण्यासाठी काय करायला पाहिजे?
लोकांनी फिट आणि तंदुरुस्त राहण्यासाठी योगाचा उपयोग, योगाचा हे करायला पाहिजे. योगा.
योगा, बरोबर. आणि
मी नागपूरला नृत्य योगामध्ये भाग घेत आहो.
ओके. केव्हापासून घेता तुम्ही?
मी आता दीड एक महिना झाला, ह्या वारीची सुरुवात होणार होती. त्या प्रॅक्टिसमध्येच ते मला ते दिसले आणि मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांनी मला खूप सहर्ष आपल्या ह्याच्या स्वीकार करून आपल्या ह्याच्या सामावून घेतलं ग्रुपमध्ये.
वारीला सुरू आहे, वारी मार्गाला सुरू आहे आणि भुरभुर पाऊस पण सुरू झालेला आहे. तर आपण भेटूया पुन्हा. आणि खूप चांगला अनुभव यांचा होता आणि यांचं म्हणणं आहे की सायकलिंग तर करता, योगा बी करा आणि भरपूरसे असे प्रकार आहे जे फिटनेससाठी आपल्या कामात येऊ शकतात. तर हेल्दी राहा, फिट राहा, तंदुरुस्त राहा. जय हरी विठ्ठल.